नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राहुल गांधी यांच्या नेतृत्वात निघालेल्या भारत जोडो न्याय यात्रेची नुकतंच मुंबईत सांगता झाली. छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे झालेल्या इंडिया आघाडीच्या सभेच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकांचा प्रचाराचा नारळही फोडण्यात आला. यानंतर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राज्यसभेचे खासदार संजय राऊत यांनी नुकतंच सभेचे कौतुक केले. काँग्रेसकडून छत्रपती शिवाजी पार्कवरील सभेचे उत्कृष्ट आयोजन करण्यात आले होते, असे म्हणत राऊतांनी इंडिया आघाडीतील पंतप्रधान पदाचे उमेदवाराचे नाव सांगितले आहे. दरम्यान मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे आलेल्या इंडिया आघाडीच्या सभेला लोकांनी गर्दी केली होती. काँग्रेसकडून या भव्य अशा सभेचे आयोजन केले होते. राहुल गांधी यांच्या नेतृत्वात मणिपूर येथून निघालेल्या भारत जोडो न्याय यात्रेची काल इंडिया आघाडीच्या सभेच्या माध्यमातून सांगता झाली. या सभेचे खासदार संजय राऊत यांनी कौतुक केले. दरम्यान प्रसारमाध्यमांशी बोलताना राऊत म्हणाले की, इंडिया आघाडी एक मोठ्या अदृश्य शक्तीसोबत लढा देण्यासाठी जात आहे. राहुल गांधी हे मुंबईत आहेत. त्यांचे मोठ्या उत्साहाने मुंबईत स्वागत करण्यात आले. इंडिया आघाडीची मोठी सभा मुंबईत पार पडली आहे, ज्या सभेत इंडिया आघाडीचे सर्वच लोक सहभागी होते. काँग्रेसने आयोजित केलेल्या या सभेची चांगली व्यवस्था करण्यात आली होती. एवढंच नाही तर राहुल गांधी हे देशाचे नेते आहेत. लोक त्यांच्याकडे पंतप्रधान म्हणून पाहतात. येणाऱ्या काळात राहुल गांधी हेच पंतप्रधान व्हावे असे लोकांनाही वाटते. राहुल गांधी साधे आणि सरळ व्यक्तिमत्व आहे. लोकांना ते आवडतात आणि त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत आहोत, असे म्हणत संजय राऊत यांनी अप्रत्यक्षपणे राहुल गांधी हे इंडिया आघाडीतील पंतप्रधान पदाचे उमेदवार असल्याचे सांगितले आहे. तसेच ते अत्यंत परखडपणे आपले मत मांडतात. ते न घाबरता आपले मत व्यक्त करतात. ते कोणासमोर झुकत नाही आणि हा त्यांचा बाणा लोकांना आवडतो, असंही संजय राऊत यांच्याकडून सांगण्यात आले आहे. परंतु राहुल गांधी हे भविष्यातील जनतेच्या मनातील पंतप्रधान आहेत, असे सांगत राऊतांनी इंडिया आघाडीतील पंतप्रधान पदाचा उमेदवार सांगितला तर नाही ना, अशी राजकीय वर्तुळात चर्चा करण्यात येत आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.